गंगाखेड शहरातील गौतमनगर येथील रहिवाशांना पी टी आर प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये पाचशे ऐंशी नागरिकांना पी टी आरचे वाटप करण्यात आले. गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते हे वाटप करण्यात आले. मागील अनेक वर्षापासून पी टी आरचा प्रश्न प्रलंबित होता आणि त्यामुळे या भागातील नागरिकांना कोणतेही शासकीय लाभ मिळत नव्हते. अखेर आमदार रत्नाकर गुट्टे यांनी शासन दरबारी स्वतः लक्ष घालून पाठपुरावा करत हे प्रमाणपत्र बहाल केले आहेत. या कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, मुख्याधिकारी जयवंत सोनवणे, रासप प्रदेश सरचिटणीस नंदकुमार पटेल, शहर अध्यक्ष सय्यद अकबर, माजी नगरसेवक नागनाथ कासले, तुकाराम तांदळे, सतीश गोबाळे, इंतेसार सिद्दीकी यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
मी आजच सूचना आमच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला सूचना देतो, जे जे आपल्याला करता येईल ते ते सर्व ताबडतोब करण्यात यावं. जसं पी टी आर आपला पहिला एक फर्स्ट कार्यक्रम आपला पी टी आर होता, आता सेकंडचा कार्यक्रम आपला घरकुलाचा आहे. आणि या सर्वांना यांच्या डोक्यावर छत मिळाला पाहिजे. यांच्या डोक्यावर जोपर्यंत छत मिळणार नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही, माझे कार्यकर्ते पण स्वस्थ बसणार नाही. आणि तुम्हाला जितक्या लवकर तुमच्या डोक्यावर छत दिला जाईल लवकरात लवकर, आणि तुम्हाला प्यायचं पाणी असेल तुमच्या एरियामध्ये सगळ्याच्या पाण्याचे नवीन पाईपलाईन सगळीकडं, तो सगळीकडे नवीन पाईपलाईन करून टाका सोनवणे, सगळीकडे नवीन पाईपलाईन केली जाईल, तुम्हाला बिसलरीचं पाणी दिलं जाईल, लक्षात ठेवा.
मी शब्द पूर्ण केला साहेब. हेच हे खूप जुना प्रश्न होता आमच्या गोरगरीब जनतेसाठी साहेब. सगळे माणसं परेशान होते. दोन तीन पाच एक चाळीस वर्षाचा जवळपासचा प्रश्न हा साहेब. तुम्ही असा असा निकाली काढला जसं ते दुधामधून केस काढल्यावर तुम्ही काढला साहेब. मग आम्ही बघितलं मुंबईमध्ये तुम्ही कशी पळापळी, दोन मंत्र्यापाशी तुम्ही काय विषय काढले, कसे केले, कलेक्टर साहेबापाशी तुम्ही चार पाच दिवसापूर्वी आपण आपली टीम गेलती, लखनांना रामांना सगळे आपण गेलो. त्या दिवशी कलेक्टर साहेबाला साहेब कसं बोलले साहेब, तुमच्यापाशी तारीख सगळी फिक्स फिक्सच होत्या, पण काय अडचणी आपल्या वाढत गेल्या. पण तरी सो साहेब धन्यवाद साहेब. आजचा दिवस दोन मे दोन हजार पंचवीस गौतम नगरसाठी साहेब आमचा सण आहे, सण झाला होता. दरवर्षी आम्ही दोन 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 मे आम्ही साजरा करणार साहेब गौतम नगरमध्ये. दोन मे आमच्यासाठी हा सुवर्ण क्षण आहे साहेब. एवढं केलं. एकच अजून एक विनंती, जसं सत्यपाल भाऊ म्हणले की आम्हाला आता घरकुलसाठी रमाई आणि पंतप्रधान या दोन फायली साहेब तुम्ही सांगा, आम्ही त्या हिशोबानं फॉलोअप करू. आता एकदा झालं साहेब, जसं सत्यपालनं गौतम आंबेडकर नगर पत्थर मुक्त केलं तसं आम्ही बी गौतम नगर आम्हाला बी पत्थर मुक्त करायचं साहेब. खूप रोज भाई साहेब ला- कष्टकरी लोक आहेत, रोज कमी न तर रोज खाणं आहे साहेब. आज तुम्ही आम्हाला हक्काचं घर दिलं, हक्काचं पी टी आर दिला साहेब. आज श्वास मोकळा झाला. आज विश्वास बसला लोकांना की आम्ही आज आमच्या मालक आम्ही मालकीच्या जागेत बसलो साहेब. साहेब, तुमचा खरंच धन्यवाद.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, D L P news, Gangakhed.